एकदा सांगितले ना मला नको तुझे दिव्यतीर्थ म्हणून, जा चालायला लाग इथून, राजा रागाने ओरडला. तरी आपला आवाज शांत ठेवीत याज्ञवल्क्य म्हणाले, पण महाराज, या दिव्यतीर्थाचे मग काय करू? फेकून दे ते, राजा मदांधपणे म्हणाला. आता मात्र याज्ञवल्क्य संतापले. हा त्यांच्या दिव्यतीर्थाचा अपमान होता. ते म्हणाले, हे राजा, तू आता कामवासनेने आंधळा झाला आहेस, पण इतकी अभिलाषा बरी नाही. इतका माज आयुष्य नासवून टाकतो. पण तू म्हणत असलास तर मी हे दिव्यतीर्थ या खांबावर टाकून जात आहे. रागाने थरथरणाऱ्या याज्ञवल्क्यांनी ते दिव्यतीर्थ फलिनो ये म्हणत समोरच्या खांबावर टाकले आणि ताड ताड पावले टाकीत निघून गेले. आणि राजा पाहतच राहिला. त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. पण उघड्या डोळ्यांनी समोरचे अघटित त्याला दिसत होते. मग विश्वास तरी कसा धरायचा नाही? फलिनो ये म्हणून ज्या खांबावर याज्ञवल्क्यांनी दिव्यतीर्थ फेकले होते तो खांब सजीव बनला. त्याला पाने येऊ लागली, फुले आली आणि बघता बघता फळांनी भरून गेला. एक वाळलेला खांब आता एक सुंदर वृक्ष दिसत होता. डोळ्यांदेखत घडलेला चमत्कार पाहून राजाचा काम उतरला. क्रोध कुठच्या कुठे पळाला. तो धडपडून उठला. वस्त्रे सारखी करतच तो ओरडत बाहेर आला. राजाला अचानक काय झाले ते सेवकांना कळेना. ते भराभर गोळा झाले. अरे धावत जा आणि त्या ऋषिकुमाराला घेऊन ये, राजाने हुकूम सोडला. तसे सेवक बाहेर धावले. याज्ञवल्क्य राजवाड्याच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचले होते. मुनिवर, थांबा मुनिवर, धावताना सेवक ओरडला. याज्ञवल्क्य आवाजाने जागीच उभे राहिले. सेवक धावतच जवळ आला. हात जोडून म्हणाला, आपल्याला महाराज बोलवीत आहेत. मान हलवत ते म्हणाले, नाही, मी येणार नाही. सेवकाच्या मनात धस्स झाले. ऋषीवर्य आले नाहीत आणि राजा क्रोधित झाला तर आपली धडगत नाही. म्हणून तो पायावर लोळण घेत म्हणाला, महाराज, आपण आला नाहीत तर माझी धडगत नाही. मला नोकरीला मुकावे लागेल, कदाचित प्राणही राहणार नाही. याज्ञवल्क्यांना सेवकाची दया आली. ते माघारी फिरले. राजाच्या महालात आले. यावेळी राजा एकटा होता. तरुण दासी कोठे दिसत नव्हत्या. हात जोडून राजाने याज्ञवल्क्यांची क्षमा मागितली. म्हणाले, ऋषीवर, मी आपल्याला ओळखले नाही. कामातूर अवस्थेत मी आपला अपमान केला. त्याबद्दल मला क्षमा करा. कदापि नाही, याज्ञवल्क्य कडाडले. असे म्हणू नका महाराज. मी पापी आहे, नीच आहे. आपले सामर्थ्य मी ओळखू शकलो नाही. यावेळी मी राजा नाही, आपला गुन्हेगार आहे. मोठ्या मनाने मला क्षमा करा.